आज आपण पाहणार आहोत ज्वारी. ज्वारीला काळ्या शिवारातील पांढरं सोनं असं देखील म्हणतात. महाराष्ट्रातील विविध घटकांना जी I tags मिळालेले आहेत, जसे की कोल्हापुरी चप्पल, सोलापुरी चादर, सांगलीची हळद, घोलवडचे चिक्कू, ठाण्याची वारली पेंटिंग, कोल्हापूरचा गूळ, पैठणी असे अनेक घटक आहेत ज्यांना जी I tag मिळाला. त्याचप्रमाणे मंगळवेढ्यातील ज्वारीला जी I tag मिळालेला आहे. ज्वारीला जोंधळा किंवा शाळू असेही म्हणून संबोधले जाते. जर आपण मंगळवेढा भागात आला तर हिवाळ्यात आपल्याला ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतलेले दिसून येईल. ज्वारीची कणसं खुडून घेतल्यानंतर राहिलेला भाग जनावरांना कड. तर मंडळी, ही आहे कावळी. कावळी सेम दिसायला ज्वारीच्या ताटासारखीच आहे, फक्त याचं कणीस जे आहे ते तुम्ही पाहू शकता की हे असं पूर्ण सुट्टी सुट्टी झालेले आहेत, ज्याच्यामध्ये दाणे भरतात. आणि ज्वारीचेच पहा, पूर्ण असं म्हणजे एकत्र झाल्यासारखं आहे. आणि आपण पाहिलं असेल नागपंचमीच्या वेळेस लाह्या करतात कावळीच्या.